मी अनेक दिवसांपासून सांगतोय, हाके हा तोडपाणी बहादर आहे. ओबीसीचा तो स्वयंघोषित नेता आहे. त्याला उगाच मी झाकणझुल्या हा शब्द वापरला नाही. तो फार कमी बावळटांना मी तो वापरत असतो, त्यातला हा एक बावळट आहे. यांनी मागील दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या यामध्ये यांनी जाणीवपूर्वक ओबीसी समाजाचे काही कॅन्डिडेट उभे केले होते आणि नंतर प्रेशर गट तयार करून, एक दबाव गट तयार करून मग काही लोकांना त्यांनी विड्रॉल करायला लावला. त्याच्या अनेक ऑडिओ क्लिप्स अनेक मला सगळ्या महाराष्ट्रातून, विशेषतः मराठवाड्यातून अनेकांनी पाठवले. अनेकांनी माझ्याशी फोनवर संपर्क केलाय की आम्ही इतकं तिथं काळजाचं पाणी केलं, मरणाचं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले. स्वतःच यांनीच मराठा ओबीसी मध्ये वाद लावण्याकरता स्वतःची गाडी वगैरे फोडून घेतली आणि स्टंटबाजी केली. कशाकरता आपल्या उमेदवाराला थोडं निवडून आणता येईल. पण ते उमेदवारही उभं करताना, उदाहरणार्थ भोकर विधानसभा मतदारसंघ हा परंपरागत तिथले नेते अशोकराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ राहिलेला आहे. यावेळेस त्यांच्या कन्या तिथे निवडणूक लढत होत्या, श्रीजया चव्हाण, आणि त्यांच्या विरुद्ध यांनी एक उमेदवार उभा केला आणि शेवटच्या क्षणी त्याला विड्रॉल करायला लावला. उमेदवार प्रहार पक्षाकडून उभा केला गेला होता. सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा अधिक बच्चू होणं या पद्धतीनं माहित आहे. सांगायचं तात्पर्य असं की विधानसभेच्या वेळेस ओबीसींना फूस लावायची की तुम्ही उभे राहा, आपल्याला मराठ्यांविरुद्ध उमेदवार द्यायचे आहेत तिथे. आणि ज्यावेळेस ओबीसी घटकातला एखादा गरीब माणूस तिथं प्रयत्न करतो, तो आर्थिकदृष्ट्या थकलेला असतो, पण लोकांची त्याला मान्यता असते. अशा वेळेस त्याच ओबीसीचा राजकीय फायदा घ्यायचा आणि स्वतःची घरं भरायची, असे काळे धंदे या हाक्याचे आहेत. त्याच्यामुळे मी त्याला परत सांगतोय की तू तुझ्या अवकातीत राहा, लायकीत राहा. तू जे म्हणतोय ना मिटकरीच्या उजव्या गालावर वाय आणि डाव्या गालावर जोरदार झेड काढणार, मी तुझ्या उजव्या गालावर, डाव्या गालावर आणि तुझ्या पार्श्वभागावर सुद्धा वाय झेड काढणार, एवढं तू लक्षात ठेव.
नमस्कार, मी अभिनेत्री नम्रता सुमेराज. आमचे स्नेही डॉक्टर चांद शेख यांचे एक यूट्यूब चॅनल आहे TODAY INDIA NEWS या नावाने. या चॅनलला तुम्हाला नेहमी सतत काही ना काही चांगल्या न्यूज नेहमी बघायला मिळतील. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यांच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नाव लक्षात ठेवा, today India news. Thank you.